समजा विरोधक म्हणाले बस स्टँड पाहिजे, विरोधकाचं काही कामच नाही, उभाटावाल्याला काही घेणं देणं नाही. यायला यायला कसं आहे, लेकराला दहा रुपये जर दिले तर माणूस काकू करते, ते माणूस रोजही अं, गरीब लोकांचं काम करायला. या माणसाची कामाची तुलना हे ना अजिबात यांच्या पायाची तुलना सुद्धा आमदार साहेबाच्या पायाची तुलना करू शकत नाही उबाठा गटवाले. ते दहा टक्के मतदान बी खाणार नाहीत, तिथे सगळे मिळून वीस टक्के मतदान खातात. बांगर साहेब सगळे ऐंशी टक्क्यावर राहतात तिथे.
झाला कारखान्यावर असेल आणि आता गुरु शिष्य जे पहिले एकत्र होते ते विरोधात गेलेत, आता एकमेकांवर आरोपाच्या एकदम फैरी झाडतायत अशा. कसं पाहता बरं या राजकारणाकडे आणि वसमतचे लोक कसं पाहतात सर?
जनता हुशार आहे, जनतेला काही सांगायची गरजच पडणार नाही. जनता ज्याला मतदान करायचं त्याला मतदान करणार. हे शिवसेनेचं मतदान आहे, इथं इथं शिवसेनेला मतदान होणार आहे. ही जागा पहिली म्हणजे आम्ही सगळं शिष्टमंडळ, शाखा प्रमुख असो, शहर प्रमुख असो, सर्कल प्रमुख असो, पुढच्या महिन्यात आम्ही आमदार साहेब संतोष बांगरला घेऊन शिष्टमंडळ सगळे एकनाथ भाई शिंदेकडे जाणार आहे.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दोन महिन्याच्या दोन महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्यात आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये विधानसभेचे इच्छुक जे उमेदवार आहेत सर्वच पक्षांचे असतील ते आता जोरदार तयारी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये पुनश्च एकदा जे कळमनुरीचे आमदार आहेत संतोष बांगर हे पुन्हा एकदा तयारीला जोमानं लागलेत आणि त्यांचा पाच वर्षाचा कामाचा आराखडा बघितला तर कळमनुरीतील जनता त्यांच्या कामावर खुश असताना आपल्याला पाहायला मिळते. यासोबतच आपल्यासोबत संतोष बांगर यांचे कट्टर समर्थक आणि वसमत शिवसेनेचे माजी शहर अध्यक्ष शहर प्रमुख बाबा आफुने आहेत. आफुनेजी, आता बांगर बांगर साहेब जे ज्या प्रकारे काम करतायत कळमनुरीमध्ये, कसं पाहता आता कळमनुरीच्या कामाचा आराखडा बघितला आणि मागची जी घडक ढगफुटी सदृश्य पावसाची परिस्थिती बघितली तर बांगर साहेबांनी स्वतः नदीमध्ये उतरून लोकांचे प्राण वाचवले आणि आर्थिक मदत देखील केली.
जय महाराष्ट्र.
अक्षरशः महाराष्ट्रात कौतुक झालं बांगर साहेबांचं तुमच्या.
मी पहिले तुमच्या पत्रकाराचा सगळं धन्यवाद करतो की बाबा सर सगळ्या पत्रकारांना, सगळ्या चॅनलला, सर्व गरीब लोकांपर्यंत पोहोचविले तुम्ही, सगळ्या तुमचा पहिले धन्यवाद करतो मी की बांगर साहेबाचं हे सांगायचं काम तुम्हाला सांगायचं कामच नाही. बांगर साहेब म्हणजे आक्रमक नेता आहे, गरिबाचा नेता आहे आणि मुख्यमंत्री जसे काम करतात त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून हे काम करतात. आणि तिथे करोना काळ असो या पूरग्रह असतो काही असो, आणि विरोधकाचं म्हणणं चालूच राहते, काय म्हणायचं ते. समजा विरोधक म्हणाले बस स्टँड पाहिजे, विरोधकाचं काही कामच नाही, उभाटावाल्याला काही घेणं देणं नाही. यायला यायला कसं आहे, लेकराला दहा रुपये जर दिले तर माणूस काकू करते, ते माणूस रोजही गरीब लोकांचं काम करायला. या माणसाची कामाची तुलना हे ना अजिबात यांच्या पायाची तुलना सुद्धा आमदार साहेबाच्या पायाची तुलना करू शकत नाही उबाठा गटवाले.
तर आपण आता आम्ही फिरतोय हिंगोली विधान हिंगोली जिल्ह्याभरामध्ये अशी चर्चा आहे की आता काही लोक म्हणतायत की आम्ही म्हणजे सर्वे करत असताना की कळमनुरी विधानसभेमध्ये आता विधानसभेची निवडणूक घेण्याची गरजच नाहीये, बांगर साहेबच आता बिनविरोध निवडून येणार असं होतं.
हे शंभर टक्के लोकांचं बरोबर आहे. तिथं शंभर टक्के बांगर साहेब बिनविरोधात राहताल. आणि आमचं भविष्य असं आमचं असं आहे की विरोधक वीस टक्क्यामध्ये खेळा आणि बांगर साहेब ऐंशी टक्क्यामध्ये खेळा. म्हणजे सगळ्या पार्ट्या, काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा, उबाठाचं तर तिथं तिथं उबाठाला तर कोणी विचारतच नाही हो. उबाठाचा विषयच काढू नका तुम्ही. उबाठा म्हणजे उगं ते पेपरबाजी, स्टंटबाजी उगं करतात. जरा बांगर साहेबाला बोलले की त्यांना उगं त्यांना वाटते बाबा मीडिया समोर मी यावं म्हणून ते हे उबाटावाले बोलतात. उबाठाचं तिथं नाव सुद्धा घेऊ नका तुम्ही. उबाटावाले दहा टक्के मतदान बी खाणार नाहीत तिथं, सगळे म्हणून वीस टक्के मतदान खातात. बांगर साहेब सगळे ऐंशी टक्क्यावर राहतात तिथं.
अ, दुसरा विषय आता वसमत विधानसभेचा. तुम्ही वसमतचे माजी शहर प्रमुख आहात, आता सक्रिय शिवसेनेचे कार्यकर्ते आहात. अ, काय परिस्थिती असेल इथं? महायुती आहे, विद्यमान आमदारांना ही रनिंगची जागा ही जाऊ शकते आणि शिवसेनेकडून तुमचा उमेदवार कोण असणार?
शिवसेनेची जागा आहे आणि आम्ही शिवसेनेला ही जागा मागणार आहे आणि इथं ही राजू चापकेला आम्ही जागा मागणार आहे क- कोण्या परिस्थितीमध्ये. आणि राजू चापकेने काम, राजू चापकेचं काम असं आहे की बाबा अं, मार्ग अं, संतोष बांगरच्या मार्गदर्शनाखाली एक हजार डीपी आलेले त्यानं अं, खोली बांधकाम केलेले आहेत शाळेचे, त्यांचे असे बरेच कामं, पांदन रस्ते असो, कोणते रस्ते असो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे झालेले आहेत. आणि ते तालुका प्रमुखच आहेत. ते जर आमदार झाले तर सगळ्या लोकांचं कल्याण होईल. आणि यांची जुगलबंदी तुम्ही बघितली असेल, यांची काल तुम्ही जुगलबंदी बघितली असेल विरोधकाची की एकूण एकावर एकूण एकावर सुटायले. म्हणून इथं आमचं दीड लाख मतदान आहे. म्हणून इथं आम्ही आमची जागा, शिवसेनेला जागा आम्ही सोडून घेण्याच्या मार्गावर आहे. तिथं आम्ही उद्या आम पुढच्या महिन्यात आमचं शिष्टमंडळ अं, मुंबईकडे रवाना होणार आहे.
बरं, काल जे काही प्रकार झाला कारखान्यावर असेल आणि आता गुरु शिष्य जे पहिले एकत्र होते ते विरोधात गेलेत, आता एकमेकांवर आरोपाच्या एकदम फैरी झाडतायत अशा, कसं पाहता बरं या राजकारणाकडे आणि वसमतचे लोक कसं पाहतात सगळे?
जनता हुशार आहे, जनतेला काही सांगायची गरजच पडणार नाही. जनता ज्याला मतदान करायचं त्याला मतदान करणार. हे शिवसेनेचं मतदान आहे. इथं इथं शिवसेनेला मतदान होणार आहे. ही जागा पहिली म्हणजे आम्ही सगळं शिष्टमंडळ, शाखा प्रमुख असो, शहर प्रमुख असो, सर्कल प्रमुख असो, पुढच्या महिन्यात आम्ही आमदार साहेब संतोष बांगरला घेऊन शिष्टमंडळ सगळे एकनाथ भाई शिंदेकडे जाणार आहेत.
अ, आता राजू चापके जे आहेत ते शिवसेनेकडून इच्छुक आहेत तिथून वसमत विधानसभेमधून. त्यांच्या मार्गदर्शनाखाली, अ, बांगर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली वसमत विधानसभेमध्ये कोणतेही पद नसताना तुम्ही म्हणताय की राजू चापके यांनी खूप काही विकास केलाय. काय काय कामं केलीत वसमत विधानसभेत?
अं, त्यांचं खोली बांधकाम असो, अं, शंभर का अं, आपलं अं, खोली बांधकाम असो, सभागृह असो, अं, पांदन रस्ते असो, अं, संतोष बांगर डीपीचे प्रश्न असो, एक हजार डीपी दिले त्याने इथं संतोष बांगरच्या मार्गाच्या खाली आणि एक हजार अं, जवळपास शंभर सतरा ऐंशी कोटीचे कामं केले त्यांनी, जवळपास शंभर कोटीचे जवळपास त्यांनी.
अ, बरं, आता तुम्ही म्हणताय की सीएम साहेबांना भेटायला तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना जाणार आहात, कधी जाणार आहात आणि काय मागणी असणार आहे तुमची त्या ठिकाणी?
आमची मागणी एवढीच असणार की बाबा ही जागा वसमत विधानसभा शिवसेनेला द्या आणि धनुष्यबाणावर धनुष्यबाणाला द्या.
आता बांगर साहेबांनी जे काही कामं केले, आता ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता, विरोधकांनी देखील अ, काही टीका केल्या त्यांच्यावर की स्टंटबाजी वगैरे, ड्रोन कॅमेरे कशाला लागतात, काय म्हणजे मीडियावाले इकून तिकून बसून वाचवणं, कसं पाहता याच्याकडं आणि जनता कळमनुरीची काय म्हणते सध्या?
जनता, तुम्ही पत्रकार बांधवांना सगळ्याला माहिती आहे की बाबा जनता तिथे काय म्हणते. करोना काळ असो, कोणता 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 डिलिव्हरीचा पेशंट असो, कोणता स्वतःच्या खिशामधून पैसे लावणारा आमदार म्हणजे संतोष बांगरच आहे.
आता अ, दुसरा विषय असा आहे की तुम्ही महायुतीमध्ये आहात आणि वसमतची जागा ही सध्या राष्ट्रवादीकडे आहे, म्हणजे आमदार आहेत विद्यमान, अ, त्यांना न सोडता तुम्ही आता तुमच्यामध्ये अ, रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळते की ते त्यांना मागतायत, तुम्ही शिवसेनेला मागतायत, नेमकं जागा कुणाला जाईल?
ही जागा आम्हाला शिवसेनेला मागणार. आम्ही तुम्हाला म्हणाल पुढच्या महिन्यात आम्ही शिष्टमंडळ सगळे शहर प्रमुख असो, तालुका प्रमुख.
रनिंग आमदारांना डावलणार का?
नाही, ते विषय आम्ही आमची जागा शिवसेना आमची मागणी करू शकतो. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये अधिकार असते ना, आम्हाला अधिकार आहे ना तिकीट. पहिले आम्हाला प्राधान्य, आमचं दीड लाख मतदान आहे इथं शिवसेनेचं, शिवसेना भाजपचं.
बरं, अ, काय वाटते राजू चापके यांना तिकीट भेटेल का आणि येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेची ही जागा निवडून येईल का आणि अ, जर नाही आली तर अपक्ष वगैरे राहण्याचं काही ठरलंय का?
नाही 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 अपक्ष नाही. आम्ही ही जागा शिवसेनेला मागणार, ही जागा शिवसेना सोडणार. एकनाथभाई शिंदे यांचा आम्हाला विश्वास आहे. गोरगरिबाचे कैवारी आहेत मुख्यमंत्री, हे आम्हाला त्यांचा विश्वास आहे. शिवसैनिकावर अन्याय होऊ देत नाहीत, हे आम्हाला माहिती नाही.
अशी देखील चर्चा चालू झाली आहे की आमदार विद्यमान आमदार राजू नवघरे हे राष्ट्रवादीमुळे निवडून आले होते आणि राष्ट्रवादीच्या दोन अ, फळ्या निर्माण झाल्यामुळे आता त्यांचं मतदान जे आहे ते डिवाइड झाले, त्याच्यामुळे ना- राजू नवघरे अ, हे निवडणूक जिंकू शकत नाहीत अशी देखील आता चर्चा व्हायला लागली.
नाही, ही जागा शिवसेनेची पारून पाहिजे आहे, शिवसेनेची जागा. ही जागा आम्ही शिवसेनेच्यामुळे मागाल की ही जागा आम्हीच जिंकू शकतो. शिवसेना ही धनुष्य बाण इथं वसमत तालुक्यामध्ये जिंकू शकते.
बरं, दोन राष्ट्रवादी निर्माण झाल्यामुळं काय होईल बरं?
त्यांचं नावच घेऊ नका तुम्ही, ही जागा शिवसेना, बाकी काहीच विषय नाही.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते शिवसेनेचे वसमतचे माजी अ, शहर प्रमुख बाबा अफुने आणि बांगर संतोष बांगर जे आमदार आहेत अ, कळमनुरी विधानसभेचे, त्यांचे कट्टर समर्थक आहेत. बांगर साहेबांवर अ, बऱ्याच जणांनी टीका केली, पण त्यांचं काम देखील पाहिलं पाहिजे. एकदम चांगल्या प्रकारे कळमनुरी विधानसभेमध्ये त्यांनी काम केले. मागच्या कोरोना काळात नव्वद लाखाची स्वतःची एफ डी देखील मोडली आहे आणि अ, खरंच आम्हीच नाही तर पत्रकार म्हणून नाही तर एक व्यक्ती म्हणून मला देखील वाटते की बांगर साहेबांचं काम हे अ, कौतुकास्पद आहे आणि जनतेला असाच आमदार अ, पाहिजे अशा चर्चा देखील आता कळमनुरी विधानसभेमध्ये होताना पाहायला मिळते. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat, Hingoli.